आज आपण भाज्यांचं वाटण कसं करून ठेवायचं ते बघूया. हे एक वाटण आपल्याला अनेक भाज्यांना, रसभाज्यांना चालू शकेल आणि ते फ्रीजमध्ये आठ ते दहा दिवस टिकतं पण, त्यामुळे ते कसं करायचं हे बघूया. त्याच्यासाठी अंदाजे मी हे चार कांदे घेतलेत, एक वाटी सुकं खोबरं घेतलं आहे, ते आपण किसूनही घेऊ शकतो किंवा असं पातळ कापही काढू शकतो. दोन टोमॅटो घेतलेत, एक लसणीची कांडी सोलून घेतले, थोडंसं आलं आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, त्यामध्ये ही अशी निवडलेली आहे आणि त्याची देठंसुद्धा आपण घेतले, त्याचा वास खूप छान लागतो आणि ती फुकटही जात नाही. हे थोडे सुके मसाले आहेत, दोन चमचे धने, दोन चमचे जिरं, थोडंसं आपलं हे डाळं दोन चमचे आणि चार पाच लवंगा आणि दालचिनी असा आणि थोडेसे तीळ, असे आपण हा सुका मसाला घेतला आहे. आणि हे सगळा मसाला टिकण्यासाठी आपण ह्याच्यात थोडं मीठ घालायचं असतं. आपण हे भांडं गरम करून घेतलं आहे, त्यामध्ये आधी हे सुके मसाले भाजून घेऊया. किंचित पाच मिनटं परतून घ्यायचे, म्हणजे ते बारीक व्हायला मदत होते आणि त्याचा कच्चा वासही जातो. हे आपलं आता भाजून झालेत, पाच मिनटं झाले. हा बघा, थोडासा कलर आपला चेंज झाला आहे, डाळ जरा लालसर व्हायला लागलं आहे. आपण आता हे काढून घेऊया. तर यामध्ये हे खोबरं भाजून घेऊया. हे बघा, असं खमंग खोबरं भाजून घ्यायचं. आता आपण यामध्येच कांदा भाजूया. आधी कांदा असाच घालूया, दोन मिनटं असा परतून घ्यायचा आणि मग आपण तेल घालायचं, म्हणजे तो छान भाजला जातो. आता यामध्ये आपण दोन चमचे तेल घालूया आणि तो भाजून घेऊया. हा बघा, असा कांदा छान खरपूस भाजून घ्यायचा. हे सगळं आपण मीडियम गॅसवर भाजून घ्यायचं, नाहीतर गॅस मोठा ठेवला तर बाहेरून काळं होतं, आपल्याला वाटतं भाजलं आहे पण ते आतमध्ये होत नाही. हा सगळा कांदा छान गुलाबी झालेला आहे आपला. तर गॅस बंद करूया. आता आपण हा सगळा मसाला बारीक करून घेऊया. त्यासाठी हा सुका मसाला आहे, हा आधी बारीक करून घ्यायचा, म्हणजे त्याची पावडर चांगली होते. बघा, अशी बारीक पावडर सुक्या मसाल्यांची आपली झाली, ही काढून घेऊया एका भांड्यात.
मध्ये आपण हे खोबरं बारीक करून घेऊया. हे बघा, हे असं खोबरंही बारीक केलंय. आता ह्याच्यातच आपण कांदा पण बारीक करून घेऊया. काही वेळेला सगळं एकत्र करून पण बारीक केलं जातं, पण त्या ह्याच्यात सगळे पदार्थ एकसारखे बारीक होत नाहीत, म्हणून आपण हे वेगवेगळं बारीक करून घ्यायचं, म्हणजे चांगलं बारीक वाटण तयार होतं. हे बघा, आपलं कांदा खोबरं वाटून झालं आहे. यामध्ये पाणी आपण अजिबात घातलं नाही, कारण आपलं हे टिकाऊ वाटण म्हटलंय ना आपण आठ दहा दिवस, त्यामुळे पाणी नाही घालायचं. पण कांदा घालताना आपण तेल घालतो, त्यामुळे त्याला ओलसरपणा येतो आणि वाटलं जातं. आता यामध्ये आपण टोमॅटो घालूया. तसंच आलं लसूण पण याच्यात घालून घेऊया. आता हे आपलं कांदा, खोबरं, लसूण, टोमॅटो याचं हे असं वाटप तयार झालं आहे. यामध्येच आपण आता आपली राहिलेली कोथिंबीर आहे ही देठासहित मिक्स करूया. आणि या स्टेजला आपण ह्याच्यात एक चमचा मीठही घालूया. आणि हे सुक्या पावडरचे मसाले जे आपण केले होते, मसाल्याची पावडर सुक्या, तीही घालून एकदा हे सगळं छान एकत्र फिरवून घेऊया. आपला मसाल्याचं हे वाटण तयार आहे. हे एक वाटण वापरून आपण अनेक प्रकारच्या भाज्या, रस्सा भाजी वगैरे करू शकतो. म्हणजेच आपली घाई असेल, गडबड असेल, कोण पाहुणे आले असतील तर भाजी कशी करू हा प्रश्न नको पडायला. पाच मिनिटात आपली हा मसाला वापरून भाजी चवदार तयार होईल. आपलं तयार वाटण वापरून आज आपण काळ्या वाटाण्याचा रस्सा बघूया. त्यासाठी हे काळे वाटाणे मी कुकरला लावले होते आणि शिजताना त्यामध्ये थोडंसं सोडा थोडासा आणि थोडं मीठ घातलं होतं, त्यामुळे किती सुंदर शिजलेत ते बघा. एकदम मऊसूद असे काळे वाटाणे आपले शिजले. आपण आता उसळ करूया. त्यासाठी हे भांडं गरम करून यामध्ये दोन ते तीन चमचे तेल टाकलंय. तेल तापले, आपण ही मोहरी त्यामध्ये टाकले थोडी, ती तडतडले, किंचित सर जिरं पण टाकायचं. आता या फोडणीतच आपण आपलं हे दोन चमचे वाटण टाकून घेऊया आणि ते परतूया.
कारण ह्याच्यात आपण जे लसूण आणि आलं वापरलं आहे ते कच्चं वापरलं आहे, त्याच्यासाठी हे वाटण आपल्याला पाच मिनटं परतायला हवं. यामध्ये आता हिंग घातलं आहे, हे असं जरा परतून घेऊया. या स्टेजला आपण हळद घातली, एक दीड चमचा तिखट घालून घेतलंय. भाजी आपल्याला जर मसालेदार जास्त हवी असेल तर थोडासा कांदा लसूण मसाला किंवा गरम मसाला आपण इथे वापरू शकतो, कारण आपण त्या वाटणाच्या मसाल्यात जास्त गरम मसाले घातलेले नाही आहे, त्यासाठी वेगळा मसाला आपण इथे वापरू शकतो. आता या वाटणामध्येच आपण एक अर्धा पेला गरम पाणी घालायचं, म्हणजे आपल्या भाजीला तवंग छान येतो. कट हे पाणी घातल्यावर ह्याला आता कड आलाय. ह्यामध्ये आपण आता आपण हे शिजवून ठेवलेले काळे वाटाणे आहेत ते घालूया. ज्या प्रमाणात आपल्याला रस हवा असेल त्या प्रमाणात पाणी हवं तर घालायचं आणखी. आणि याला छान कड काढून घेऊया. आपलं मीठ घालायचं अजून बाकी आहे ते घालूया. थोडं मीठ आपण काळे वाटाणे शिजतानाच घातलंय, त्यामुळे त्या अंदाजानुसारच आपण मीठ घालायचं. आणि आता याला छान उकळी काढून घ्यायची.
तर अशा प्रकारे आपली चविष्ट चवदार गरमागरम काळ्या वाटाण्याची उसळ तयार आहे. अस्सल मालवणी पद्धतीने करा काळ्या वाटाण्याची उसळ आणि आंबोळ्या. या मऊ लुसलुशीत जाळीदार आंबोळ्या कशा करायच्या ह्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. त्याचबरोबर तुमच्या प्रतिक्रियाही आम्हाला कळवा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.